आता ह्या ज्या दोन गाड्या तुम्ही बघताय, ज्या की ईगलमध्ये आहेत, म्हणजे गरुड झेपमध्ये आहेत, ही गाडी जी सोडणार आहे ती एक कराड ते विजयवाडा असणार आहे आणि एक कोल्हापूर ते विजयवाडा असणार आहे. मध्ये आपण प्रमोशन केलं होतं की गाडी आपण विजयवाडापर्यंत सोडणार आहे. विजयवाडाला आपल्या भागातले सगळे सोने चांदीवाले गलाई बांधव राहतात, ह्यांच्यासाठी गरुड झेप म्हणजे बघा, जे आपले सोना चांदीवाले जे बांधव आहेत ह्यांनी शाळा जरी कमी शिकली असती तरी आयुष्यात प्रगती मात्र जास्त केलेली आहे. ह्याचा अर्थ काय आहे तर बाबा गावाकडं न राहता आपलं सगळं सर्वस्व पणाला लावून तिकडं जाऊन मार्केट सेट केलेलं आहे. तिथं सोने चांदीचा व्यवहार सगळ्यात जास्त आपल्या भागातली माणदेशातली ही लोकं करतात आणि त्यांनी आयुष्यातली ही गरुड झेप घेतलेली आहे, म्हणून आपण ईगल म्हणजे गरुडच्या थीमच्या गाड्या वापरल्यात. यामध्ये एक गाडी जी सुटणार आहे ती कराड ते विजयवाडा सुटणार आहे आणि दुसरी गाडी कोल्हापूर ते विजयवाडा सुटणार आहे. आपली कराड ते हैदराबाद ऑलरेडी गाडी आहे, ती सेपरेट आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही गाडी कराड ते विजयवाडा पुढे जाणार आहे आणि एक कोल्हापूर ते विजयवाडा जाणार आहे. संध्याकाळी सहा वाजता गाडीचं या टायमिंग कराडमधनं असणार आहे आणि साडेसहा वाजताचा टायमिंग कोल्हापूरमधनं असणार आहे. म्हणजे संध्याकाळी या गाड्या कराड आणि कोल्हापूरमधनं सुटणार आहेत. आता यामध्ये काय आपण अडचणींचा विचार केला आहे तर जास्त ताकद असलेली वॉल्वोचं इंटेरियर याला आणि ही जी गाडी तुम्ही बघताय ह्याची जी पॉवर आहे ती जास्त आहे, म्हणजे रनिंग जास्त कव्हर करणार आहे. गाडी असताना बिझनेस क्लास गाडी आहे. जे आपले सोना चांदीवाले बांधव आहेत त्यांना एकदम प्रीमियम आणि लक्झरियस फील करून देण्यासाठी आपण ह्या गाड्यांचा विचार करून या गाड्या बांधलेल्या आहेत. त्याचबरोबर आपलं जे टार्गेट ऑडियन्स असणार आहे त्यामध्ये विटा असेल, दिघंची असेल, राजमुंड्रीपर्यंत जे आपले गलाई बांधव आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी जबरदस्त अशी ही गाडी आहे जी की विजयवाडापर्यंत जाणार आहे.
बुकिंगसाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, रील सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला फॉलो करा.